आई-वडिलांना न सांभाळणाऱ्या मुलांना प्रांताधिकाऱ्यांनी दणका दिला असून घराचा ताबा आणि जमिनीच्या उत्पन्नातील 50% हिस्सा वडिलांना देण्याचे आदेश दिलेत.
बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथील सुभाष लक्ष्मण बोरगुटे वय 75 यांच्या तक्रारीवरून प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या दोन मुलांना जयंत आणि यशवंत बोरगुटे यांनी उपळे दुमाला येथील घर वडिलांच्या ताब्यात देण्यास सांगितलं असून वडिलोपार्जित 13 एकर 17 गुंठे बागायत जमिनीच्या वार्षिक उत्पन्नातील 50% हिस्सा वडिलांना देण्याचे निर्देश दिले. सुभाष बोरगुटे आणि त्यांच्या पत्नी शकुंतला वय 73 यांनी मुलांकडून दुर्लक्ष होत असल्याची तक्रार 18 जुलै 2025 रोजी केली होती. दोन्ही मुलांना लेखी म्हणणं मांडण्याची संधी देण्यात आली होती. मात्र जयंत यानं कोणतंही उत्तर दिलं नाही. यशवंत यानं शेतीतील खर्च आणि नैसर्गिक आपत्तीमुळं होणाऱ्या नुकसानीचा हवाला दिला. तपासाअंती प्रांताधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की आई वडिलांना सांभाळणं ही संततीची जबाबदारी आहे. त्यामुळं दोन्ही मुलांनी घर रिकामं करून वडिलांना ताबा द्यावा, तसंच शेती उत्पन्नातील 50% वार्षिक हिस्सा वडिलांना द्यावा असा आदेश दिला.
सदर प्रकरणी 10 नोव्हेंबर 2025 रोजी जे वडिलांच्या नावावरची जमीन ते कसतात त्या जमिनीमधलं 50% उत्पन्नाचा हिस्सा आई-वडिलांना द्यायचा. त्याचबरोबर जे घर वडिलांच्या नावावर आहे ते घर निष्कासित करण्याबाबतचे आदेश देण्यात आलेले आहेत, जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं जे काही हक्क आहे, त्यांना जे काही शारीरिक आणि औषधोपचारासाठीच्या ज्या गरजा असतात ह्या गरजा भागवण्यासाठी मुलांना त्यांचं जे कर्तव्य आहे ते निभावलं पाहिजे. ज्या ज्येष्ठ नागरिकांची मुलं त्यांना सांभाळत नाहीत त्यांनी स्वतःहून मुलांना प्रेमापोटी बक्षीसपत्र वगैरे दिलेले आहेत, गोड बोलून बक्षीसपत्र करून घेतात, नंतर सांभाळत नाहीत, असे बक्षीसपत्र सुद्धा रद्द करण्याचे अधिकार या कायद्यान्वये उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळं ज्या नागरिकांना अशा प्रकारचा त्रास स्वतःच्या मुलांकडून होत असेल तर त्यांनी त्या त्या उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अर्ज करावेत असे मी आवाहन करतो.